SMTATPL असोसिएट मातेश्वरी अर्बन ट्रान्सपोर्ट सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड व्हीव्हीजी इंडिया लिमिटेड आणि इतर खासगी कंपन्यांमार्फत चालवला जाणारा बेस्ट उपक्रमाच्या बस गाड्यावरील कर्मचाऱ्यांना समान कामासाठी समान वेतन तसेच इतर काही मागण्यांसाठी संघर्ष कामगार युनियन तर्फे आझाद मैदानात एक दिवसीय आंदोलन करण्यात आले या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याचं सह पाहायला मिळालं बीएसटीने जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर्स मार्फत बी एस टी की सेवा देना ये कर्मचारी है। त्या के जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः पिळवणूक केली जाते त्यांना जे त्यांचा अधिकार आहे तो दिला जात नाही कायदा सांगतो की समान कामाला समान दिल आ, समान दान दिला गेला पाहिजे म्हणजेच जर बी एस टीमध्ये मध्ये कोण परमनंट ड्रायव्हर किंवा कंडक्टर असेल त्यांच्या एवढाच पगार आणि त्यांच्या सेवा शर्ती या कॉन्ट्रॅक्टर मार्फत बी एस टीच्या सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे पण गेले अनेक वर्षापासून हे कॉन्ट्रॅक्टर काही देत नाही आहेत अक्षरशः म्हणजे जर आज कोणी नवीन बी एस टीमध्ये परमनंट म्हणून ड्रायव्हर किंवा कंडक्टर लागला तर किमान त्याचा पगार पस्तीस हजार असला पाहिजे पण हे कॉन्ट्रॅक्टर्स कर्मचाऱ्यांना सोळा हजार आणि एवढंच देतात सोळा सतरा हजार देतात ड्रायव्हरांना आणि बस कंडक्टर्सला मात्र बारा आणि तेरा हजार रुपयेच मिळतात ते ही अक्षरशः पिळवणूक आहे आणि याच्या विरोधात आज हा इकडे एका दिवसाचा मोर्चा आम्ही काढला आणि माननीय आयुक्त साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी बी एस टीच्या महाव्यवस्थापकांना सांगून सर्व जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना बोलवून चर्चा म्हणजेच वाटाघाटीची सुरुवात त्यांनी करावी माननीय आयुक्त साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन तसा मेसेज असं आम्हाला माहिती आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये माननीय महाव्यवस्थापकांना सुद्धा आम्ही जाऊन भेटू त्यांनाही वेगळं निवेदन देऊ त्याचबरोबर वर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा येणार पूजा पाटील स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई